मित्रांनो, एक सूचना द्यायची होती. काल आपण सकाळी एक व्हिडिओ बनवला होता, ज्याच्यामध्ये आपण IPOची चर्चा केली होती. त्याच्यामध्ये बरेच IPO आपण बघितले होते, परंतु आज क्लोज होणारा, म्हणजे आज बंद होणारा जो IPO होता C2C Advance IPO, त्या IPOचा GMP पण चांगला होता. 108%चा GMP मिळणार होता आणि IPO पण चांगला होता आणि सगळ्याला भरा, पैसे असतील तर भरा असं आव्हान आपण व्हिडिओमध्ये केलं होतं. आणि त्या IPOची बातमी आज सकाळी आलेली आहे आणि ती तुम्हाला सांगावी म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवत आहे. इथं बघू शकता, C2C Advance IPO का GMP हुआ धड़ाम, क्या इन्व्हेस्टर कॅन्सल करेंगे सबस्क्रिप्शन? म्हणजे GMP पडला आहे, परंतु कशामुळे पडला आहे आणि आपल्याला जर आपण मागच्या 2 दिवसामध्ये ह्या IPOमध्ये आपण जर अर्ज केला असेल, IPO जर भरला असेल तर तो रद्द करता येईल का, हे आपण बघूया. इथं बघू शकता, C2C Advance System IPO नवीनतम GMP. सेबीने कंपनीला ताबडतोब कंपनीमध्ये स्वतंत्र ऑडिटर नेमण्याचे निर्देश दिले आहेत. NSEलाही असे निर्देश देण्यात आले आहेत की सध्या C2C Advance सिस्टीमचा IPO पुढे नेला जाणार नाही, म्हणजे त्याची लिस्टिंगही होणार नाही, तो पुढे ढकलण्यात आला आहे. कंपनीला स्वतंत्र ऑडिट करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सेबीला त्याच्यामध्ये काय घोळ आहे का काय अशी शंका आली असेल म्हणून सेबीनं स्वतंत्र ऑडिट करा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळं पुढे IPO हा जाणार नाही. त्यामुळे जर तुम्ही भरला असेल तर काय करायचं तेही आपण या व्हिडिओमध्ये बघू. IPO आला, IPO खूप आवडला, सबस्क्रिप्शनही चांगले होते, GMPसुद्धा वाढतच गेले. मात्र त्यानंतर एका बातमीने सर्वांची निराशा केली आहे. त्याची सूची 29 नोव्हेंबरला होणार होती, म्हणजे 29 नोव्हेंबरला IPO list होणार होता, परंतु सध्या सेबीने ते पुढे ढकललेलं आहे. गुंतवणूकदार त्यांचे सदस्यत्व रद्द करतील का, म्हणजे आपण जर भरला असेल तर रद्द करावा का? यासोबतच आम्ही तुम्हाला C2C Advance System IPOची नवीनतम GMP सांगू, जी की आता कमी झालेली आहे. लेटेस्ट GMP काय आहे ते आपण बघूया. C2C Advance System IPOची सूची का पुढे ढकलण्यात आली? वास्तविक 25 नोव्हेंबर रोजी सेबीने एक आदेश जारी केल्याची मोठी मोठी बातमी आली. सेबीने NSEला कंपनीची लिस्टिंग काही काळासाठी पुढे ढकलण्याची सूचना केली आहे. यासोबतच कंपनीत तातडीने स्वतंत्र लेखापरीक्षक नेमण्याचे निर्देश कंपनीला देण्यात आले आहेत आणि NSEला असे निर्देश देण्यात आले आहेत की सध्या गुंतवणूकदार त्याचे पैसे काढू शकतात का? सध्या C2C advance सिस्टीमचा IPO पुढे नेला जाणार नाही, म्हणजे त्याची लिस्टिंग जी होणार आहे ती आपण त्यांनी पुढे ढकललेली आहे. आणि गुंतवणूकदार त्याचे पैसे काढू शकतात का, म्हणजे ज्यांनी IPO भरला असेल त्याचे पैसे ब्लॉक झाले असतील आणि मग आता ते अनब्लॉक होतील का, तर ते आपण बघू. सेबीने आपल्या नोटीसमध्ये म्हणले आहे की समभाग वाटप करण्यापूर्वी कंपनीला सर्व गुंतवणूकदारांना त्यांचे अर्ज मागे घेण्याचा पर्याय द्यावा लागेल. म्हणजे जर आपण भरला असेल तर आपण त्या IPOच्या जिथं भरला आहे तिथं जाऊन तो IPO आपण कॅन्सल करू शकतो, रद्द करू शकतो. आणि जर तो रद्द केला तर आपले ब्लॉक झालेले पैसे ते पुन्हा 1-2 दिवसामध्ये अनब्लॉक होऊ शकतात. यासोबतच त्याच्या IPOसाठी नवीन सबस्क्रिप्शन ताबडतोब थांबवावे असेही सांगण्यात आले आहे. नोटीसमध्ये NSEला सूचीबद्ध झाल्यानंतर कंपनीच्या निधीच्या वापरावर बारीक लक्ष ठेवण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. जर आपण IPO भरला असेल तर IPO आपण जिथं भरलाय तिथं जाऊन तो कॅन्सल करावा, म्हणजे आपले पैसे जर ब्लॉक झाले असतील तर ते अनब्लॉक होतील. C2C advance IPOचे नवीनतम GMP काय आहे? जर आपण C2C advance system SME IPO GMPबद्दल बोललो तर ते कमी झाले आहे. 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 5 वाजेपर्यंत, म्हणजे आज सकाळी 5 वाजेपर्यंत GMP 108% होता आणि आता तो 75% आलेला आहे. ह्या बातमीमुळं GMP खाली आलेला आहे. 75% परतावा मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे प्रति शेअर 170 रुपये नफा होऊ शकतो. C2C IPOच्या 226 रुपयाच्या प्राइस बँडनुसार तो 396वर सूचीबद्ध होण्याची शक्यता आहे जर तो 75% परतावा दिला तर. जरी त्याचे GMP कमी झाले असले तरी त्याची GMP पातळी अजूनही चांगली आहे, म्हणजे 75% जर मिळत असेल तरीही चांगली आहे, परंतु IPOच रद्द झाला आहे तर आपले पैसे अडकून राहू नये. पुन्हा जेव्हा तो येईल त्यावेळेस आपण त्या IPOबद्दल चर्चा करू आणि भरता येत असेल तर त्यावेळेस आपण बघू काय करायचं तर. पण सध्या IPO जर भरला असेल तर एवढे पैसे जर आपले 1,36,000 जर जवळपास आपले पैसे जर अडकून पडत असतील तर ते पडू नये म्हणूनच तिथं जिथं भरला असेल तिथं जाऊन तुम्ही तो कॅन्सल करा. येणाऱ्या काळात त्याचा मागोवा ठेवावा लागेल, म्हणजे जेव्हा पुढं त्या बातम्या येतील काय जे होईल तर त्याचा आपण नंतर अभ्यास करूया. इथं GMP बघू शकता तुम्ही, 108% GMP होता. आपण परवाही चर्चा केली होती याच GMPची, तर 108% GMP होता तो आता 75% झालेला आहे. म्हणजे IPO price जी 226 आहे ते 170 GMP झाला आहे की जो की 245 होता. 245हून 170 GMP झाला आहे. अजूनही तो खाली येऊ शकतो, सांगता येत नाही, कारण सेबीला त्याच्यामध्ये काय घोळ दिसला असेल काय माहीत नाही, त्याची चौकशी करायला सांगितलेली आहे. तर GMP अजूनही खाली येऊ शकतो. त्यामुळं भरला असेल तर एकच सरळ सोपा पर्याय म्हणजे IPO तिथं जिथं भरला असेल तिथं जाऊन तो कॅन्सल करणे, आणि ज्यांना भरला नसेल तर त्यांनी भरू नये, वेळ द्या, पुन्हा IPOच्या बातम्या येतील त्यावेळेस आपण बघूया. फक्त एवढ्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त हा शेअर करा, म्हणजे लोकांपर्यंत हा ही बातमी जाईल आणि लोक जे भरणार आहेत ते लोक सावध होतील आणि भरणार नाहीत, म्हणजे पैसे अडकून पडणार नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.